नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मौजे मुडशिंगी इथं मुडशिंगी ग्रामपंचायत, मुडशिंगी विद्या मंदिर आणि माहिती अधिकार महासंघ यांच्या वतीने माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. माहिती अधिकार यावर रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी सुरेख अशा रांगोळ्या रेखाटल्या होत्या. माहिती अधिकार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अमरनाथ सेनेकर म्हणाले की, ग्रामपंचायत, तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, सेवा संस्था अशा अनेक शासकीय, निमशासकीय संस्थांच्या मधील आपणास हवी असलेली माहिती माहिती अधिकारातून योग्य पद्धतीने अर्ज सादर केल्यास एक महिन्याच्या आत मिळू शकते. माहिती वेळेत न मिळाल्यास आपण वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार करू शकतो. यावेळी बोलताना सरपंच गजानन जाधव म्हणाले की, माहिती अधिकारामुळे सर्वसामान्य जनतेला प्रशासनातील कारभाराची माहिती मिळण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. त्यामुळे प्रशासनाला सुद्धा चाप बसला आहे. माहिती अधिकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष शरद पवार म्हणाले की, माहितीचा अधिकार जनतेला मिळाल्यामुळे प्रशासनातील अनेक गैरकारभार चव्हाट्यावर येऊन कारवाई झालेली आहे. माहिती मिळवण्याचा अधिकार प्रत्येक भारतीय नागरिकाला आहे. याबाबत अधिक माहितीसाठी आपण माहिती अधिकार महासंघाशी संपर्क केल्यास आपणास योग्य न्याय मिळू शकतो. यावेळी प्रदीप पवार, विनायक यादव, संतोष शिंगाडे, उपसरपंच फातिमा पेंढारी, ग्रामपंचायत सदस्या नंदाताई कांबळे, शालेय कमिटी अध्यक्ष राहुल मोहिते, मुख्याध्यापक विजय कांबळे, ग्रामसेवक संदीप खाबडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत इंद्रजित कदम यांनी तर आभार पाटील मॅडम यांनी मानले.